नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या विभागाच्या जाहिराती प्रकाशित झाल्या. त्यापैकी फक्त एका विभागाची अद्यापर्यंत जाहिरात प्रकाशित झाली नाही, तर तो विभाग म्हणजे नगर परिषद प्रशासन संचालनालयाच्या विभागाच्या अंतर्गत. या विभागाच्या अंतर्गत ग्रुप सी असेल आणि ग्रुप डी असेल या पदासंदर्भातची जाहिरात अद्यापर्यंत प्रकाशित झाली नाही. आर टी आयच्या मार्फत म्हणजेच माहितीच्या अधिकाराच्या अंतर्गत या विभागाच्या अंतर्गत ग्रुप सी आणि ग्रुप डी या पदासाठी एकूण प्रत्येक विभागानुसार एकूण किती जागा रिक्त आहेत आणि येत्या काळामध्ये किती पदासंदर्भाची ही भरती प्रक्रिया येणार आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी माहितीच्या अधिकाराच्या अंतर्गत ही माहिती मागवलेली आहे. तर केंद्रीय माहिती आयोगाच्या अंतर्गत ही माहितीचा अधिकाराच्या अंतर्गत या ठिकाणी ही माहिती मागवली. तर नेमकी माहिती कोणती मागवली, तर पहिला प्रश्न होता की राज्यातील नगर परिषद व नगरपंचायतमधील गट क व गट ड रिक्त पदाची माहिती उपलब्ध करून देण्याबाबत. तर आता एकूण किती जागा रिक्त आहेत ग्रुप सी आणि ग्रुप डी साठी. त्यानंतर दुसरा या ठिकाणी प्रश्न विचारला होता की पदभरती प्रक्रियेची सद्यस्थिती नेमकी काय आहे. त्यानंतर पदभरती करण्यासाठी कोणत्या कंपनीची निवड करण्यात आलेली आहे. त्यानंतर चौथा आहे की पदभरतीची जाहिरात कोणत्या महिन्यात येईल या संदर्भाची माहिती या ठिकाणी माहितीच्या अधिकाराच्या अंतर्गत मागवलेली आहे. तर त्यावर या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे. तर नेमकं या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की एकूण किती जागा रिक्त आहेत. आता सर्वात महत्त्वाचा या ठिकाणी पहिला प्रश्न होता की एकूण किती जागा रिक्त आहेत. तर या ठिकाणी पहा, राज्यातील नगर परिषद व नगरपंचायतच्या गट क आणि गट ड या संवर्गाची जी काही घोषवार आहे रिक्त पदाचा, तर यामध्ये पाहू शकता की प्रत्येक जिल्ह्यानुसार या ठिकाणी त्यांनी जागा दिली. तर त्यामध्ये आपण एकूण कोकण विभागाची एकूण जाहिरात आपण किती येऊ शकते याची या ठिकाणी अंदाज करूया. तर कोकण विभाग एकूण या ठिकाणी पहा दोनशे जागा रिक्त आहेत. यामध्ये पहा, पहिलं तुम्हाला कॉलम दिसतोय गट क चा आणि गट ड चा. तर कोकण विभागाच्या अंतर्गत गट क च्या अंतर्गत एकशे एकोणचाळीस जागा आतापर्यंत रिक्त आहेत. गट ड च्या अंतर्गत एकसष्ट जागा आणि एकूण रिक्त पदे दोनशे आहेत कोश कोकण विभाग. त्यानंतर पुणे विभागाच्या अंतर्गत या ठिकाणी पहा दोनशे शहाण्णव जागा गट क, त्यानंतर एकशे सोळा गट ड असे टोटल चारशे बारा पदे रिक्त आहेत. त्यानंतर या ठिकाणी पहा नागपूर विभागाच्या अंतर्गत एकूण तीनशे बावन्न पदे हे गट क च्या अंतर्गत रिक्त असतील आणि अठ्ठ्याऐंशी पदे हे गट ड म्हणजे ग्रुप डी या पदासाठीची रिक्त असतील. अशा प्रकारे टोटल चारशे चार चारशे चाळीस या पदासंदर्भाची जाहिरात नागपूर विभागाच्या अंतर्गत प्रकाशित होईल. त्यानंतर अमरावती विभाग आहे, तर अमरावती विभागामध्ये गट क च्या अंतर्गत तीनशे तीस पदाची जाहिरात येऊ शकते. ग्रुप बी साठी एकशे सत्तावन्न पदासंदर्भाची जाहिरात या ठिकाणी येऊ शकते. त्यानंतर चारशे सत्याऐंशी अशा प्रकारे टोटल या ठिकाणी जागा असतील. त्यानंतर नाशिक विभागाच्या अंतर्गत चारशे चारशे तीन पदासंदर्भाची जाहिरात प्रकाशित होऊ शकते. त्यानंतर ग्रुप डीच्या अंतर्गत एकूण आठ अशा प्रकारे चारशे अकरा पदासंदर्भाची ही जाहिरात प्रकाशित होऊ शकते. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर विभागाच्या अंतर्गत या ठिकाणी पहा सहाशे एकतीस म्हणजे सर्वाधिक जागा छत्रपती संभाजीनगर विभागाच्या अंतर्गत येतील. त्यानंतरमध्ये ग्रुप ड च्या अंतर्गत पाचशे सत्तावन्न अशा प्रकारे टोटल छत्रपती संभाजीनगर विभागाच्या अंतर्गत सर्वात जास्त जागा या ठिकाणी रिक्त आहेत. किती आहेत तर एक हजार एकशे अठ्ठ्याऐंशी जागा या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर विभागाच्या अंतर्गत रिक्त असतील. आता त्यानंतर टोटल जागा एकूण किती रिक्त आहेत तर टोटल जागा आहेत तीन हजार एकशे अडतीस पदासंदर्भाची जाहिरात नगर परिषदेची येऊ शकते. तर त्या सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे की त्यांनी नगरविकास मंत्री असतील, माननीय मुख्यमंत्री असतील त्यांना मेल करा. आपल्या टेलिग्राम चॅनलला एक मेलचा फॉर्मॅटसुद्धा आपण शेअर केला आहे, तर तो मेलचा फॉर्मॅटवर तुम्ही क्लिक करून डायरेक्टली मेल करू शकता, विनंती करू शकता, फोन नंबरवर कॉलसुद्धा करू शकता, जेणेकरून ही जाहिरात सर्वांना लवकरात लवकर येईल आणि जे विद्यार्थी आहेत जे अभ्यास करतात त्यांच्यासाठी या ठिकाणी फायदा होईल. त्यामुळे सर्वांनी मेलचं कॅम्पेन त्या ठिकाणी राबवणं गरजेचं आहे. अशा प्रकारे एकूण तीन हजार एकशे अडतीस पदासंदर्भाची जाहिरात सरळ सेवेच्या अंतर्गत नगर नगर परिषदेची येऊ शकते. त्यामध्ये ग्रुप सीची जर असेल तर एकवीसशे एकावन्न पदासंदर्भाची असेल आणि ग्रुप डीची नऊशे सत्याऐंशी पदासंदर्भाची ही जाहिरात असू शकते. अशा प्रकारची एक महत्त्वपूर्ण इन्फॉर्मेशन होती. अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलसोबत जोडून राहा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आपल्या मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्याला या माहितीचा फायदा होईल. जाता जाता एक सुद्धा लाईक करा. धन्यवाद. Thank you.